स्वयंपाकघरातील काही उपयुक्त किचन टिप्स. नंबर एक, किचनमध्ये भरपूर प्रमाणात लाल रंगाच्या मुंग्या झाल्या असतील तर त्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही हळदीचा देखील वापर करू शकता. हळदीमध्ये प्राकृतिक गुणधर्म असतात ज्यामुळे मुंग्या पळून जाण्यास मदत होते. टीप नंबर दोन, तुमच्या बाथरूममधील बादल्या अस्वच्छ असल्यामुळे त्या मेनचट दिसतात. शिवाय बादली पुन्हा पुन्हा घासूनही निघत नाही. तर मेनचट कळकटलेल्या बादल्या साफ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोड्याचा देखील वापर करू शकता. तर यासाठी एका भांड्यामध्ये डिशवॉश लिक्विड, लिंबाचा रस, पाणी आणि बेकिंग सोडा हे सर्व मिक्स करा. आता हे मिश्रण बादल्यांना लावा. नंतर स्क्रबने ह्या बादल्या घासून काढा. दहा मिनिटांनंतर बादल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. या उपायामुळे बादल्या काही मिनिटातच नव्यासारख्या चमकतील. नक्की करून बघा. टीप नंबर तीन, काही कारणाने किचन ट्रॉलीला गंज आला असेल तर व्हिनेगरचा वापर केल्यास हा गंज निघून जाण्यास मदत होते. तसेच अनेकदा ट्रॉलीच्या कानाकोपऱ्यामध्ये झुरळं आणि त्याची अंडी मोठ्या प्रमाणात असतात. तर त्यासाठीच एका बॉटलमध्ये दोनशे पन्नास ग्रॅम व्हिनेगर घेऊन त्यात अंदाजे लिंबाचा रस घालायचा. आता हे मिश्रण ट्रॉलीवर स्प्रे करायचे आणि एखाद दोन मिनिट तसेच ठेवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. अशाने ट्रॉलीमधल्या झुरळांची पूर्णपणे विल्हेवाट होऊ शकते. टीप नंबर चार, चहा गाळणीतील अडकलेली दुधाची साय आणि बारीक चहापत्ती या दोघांच्या मिश्रणाने त्याचे रूपांतर काळकुट्ट मळात होते. जर तुमची चहाची गाळणी घाण दिसू लागली असेल तर एका भांड्यामध्ये व्हिनेगर भरा आणि त्यात गाळणीला तीन ते चार तास बुडवून ठेवा. त्यानंतर ती गाळणी स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्या. असे केल्याने काही वेळातच तुमची गाळणी पूर्वीसारखी चमकू लागेल. टीप नंबर पाच, तसेच तुम्ही बेकिंग सोड्याचा वापर करून चहाची गाळणी देखील स्वच्छ करू शकता. तर यासाठी अर्धा लिटर पाण्यामध्ये दोन चमचे बेकिंग सोडा मिसळा आणि पाणी गरम करा. आता या गरम पाण्यातच चहाची गाळणी तीन ते चार तास भिजत ठेवा. यानंतर ब्रशच्या मदतीने ही गाळणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. चहाची गाळणी पूर्वीसारखीच चमकू लागेल आणि स्वच्छ होईल. टीप नंबर सहा, किचन सिंक साफ करण्यासाठी त्यामध्ये भरपूर व्हाईट व्हिनेगर टाकून ठेवावे. अर्धा तास त्यामध्ये पाणी व इतर काहीच न घालता चांगले वाळू द्यावे. त्यानंतरच पाण्याने सिंक साफ केल्यास सिंक पूर्णपणे स्वच्छ होते आणि ते छान चकाकते. टीप नंबर सात, किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी भाज्या चिरणं, लसूण सोलणं, भाज्यांची सालं काढणं अशी कोणतीही कामं करताना ओट्यावर आधी पेपर टाका आणि त्यावर ही सगळी कामं करा. म्हणजेच भाज्यांची सालं, टरफलं असं काही थेट ओट्यावर पडणार नाही. त्यामुळेच अगोदरच किचन ओट्यावर पेपर टाका आणि काम झाल्यानंतर पेपर उचलून कचरा डस्टबिनमध्ये टाकून दिला की पुन्हा ओटा चकाचक. तर ही महत्त्वाची टीप कोण कोण फॉलो करतं हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. टीप नंबर आठ, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, तर त्यामुळे सगळ्यात आधी किचन ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना, पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही आणि त्यामुळेच पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळसुद्धा जाणार नाही. आहे की नाही वेळ वाचवणारी महत्त्वाची टीप? तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा.
टिप नंबर नऊ, तर बहुतेक वेळा काय होतं, आपण चहा गाळताना चहाचे काही थेंब ओट्यावर पडतात आणि ओटा लवकरच अस्वच्छ होतो. तर त्यासाठीच चहा गाळतानासुद्धा किचन ओट्यावर एखादा कपडा किंवा पेपर ठेवावा आणि त्यावर कप ठेवा आणि नंतरच चहा गाळा. अशाने चहाचे काही थेंब ओट्यावर पडून ओटा अस्वच्छ होणारच नाही. टिप नंबर दहा, भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग बोर्ड, चाकू, पिलर अशा ह्या सगळ्या वस्तू लगेचच स्वच्छ करून घ्या, कारण या वस्तू ओलसर असल्यावरच त्या काही अगदी सहज सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. त्यामुळे आपल्याला जास्त मेहनतही लागत नाही आणि आपला वेळही वाचतो. टिप नंबर अकरा, मिक्सरचा पूर्णपणे वापर झाल्यानंतर त्यातला पदार्थ बाहेर काढून ठेवा. तर आता हे मिक्सरचं भांडं पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी त्यात थोडंसं पाणी टाका. आता हे पुन्हा मिक्सरला लावून फिरवून घ्या. मिक्सरच्या भांड्याला जे काही पदार्थ चिटकले असतील ते अगदी सहज मोकळे होऊन जातात. त्यानंतर साध्या पाण्याने पुन्हा एकदा मिक्सर स्वच्छ करून घ्या. अशाने मिक्सरच्या पात्याला आतून चिटकलेले पदार्थ सहज निघून जातात. टिप नंबर बारा, किचनमधील ओला कचरा टाकण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये एक छोटंसं डस्टबिन ठेवा. त्याला दररोज प्लॅस्टिकची बॅग लावा. आता या बॅगेतच स्वयंपाकघरातील कचरा टाका आणि ही बॅग दररोजच्या दररोज बदला. टिप नंबर तेरा, चहा केल्यानंतर चहाची गाळणी लगेचच स्वच्छ धुवून घ्या. चहाची गाळणी ओलसर असतानाच ती पटकन चटकन साफ होते, नाहीतर ती चहापत्तीने काळवंडली जाते. टिप नंबर चौदा, स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना हात पुसायला आणि भांडी पुसायला दोन वेगवेगळे नॅपकिन ठेवा, जेणेकरून आपण परिधान केलेले गाऊन साड्या स्वच्छ राहतील. तर आपण कधीकधी काय करतो, हात पुसायचे असतील तर डायरेक्ट साडीला किंवा गाऊनला पुसून घेतो. तर त्यासाठीच आपल्या किचनमध्ये दोन वेगवेगळे नॅपकिन ठेवायचे आहे. तसेच ओटा पुसायला आणि गॅस पुसायलाही वेगवेगळे असे दोन कपडे ठेवा. टिप नंबर पंधरा, किचन ओटा साफ केल्यानंतरसुद्धा दररोजची तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट मसाल्यांचा डब्बा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलच्या खुर्च्यांची मागची बाजू यावरसुद्धा कपडा मारायला विसरू नका. यामुळे स्वयंपाकघर आटोपशीर आणि स्वच्छ दिसू लागते. तर तुम्हाला माझी आजची ही किचन संबंधित महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.